घटस्थापनापूर्वी घरातील कानबाई मातेला तापी नदीत आंघोळीसाठी घेऊन गेलेल्या भाऊ बहिणीचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 2 रोजी सकाळच्या सुमारास घडली. परिवारासोबत गावाजवळील तापी नदीपात्रात गेले असताना सदरची घटना घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सिंदखेडा तालुक्यातील सोनेवाडी गावातील सुरेश अंकुश पाटील व रमेश अंकुश पाटील या दोन्ही भावांचा परिवार घटस्थापनेच्या पूर्वी घरातील कानबाई मातेच्या आंघोळीसाठी तापी नदी काठावर गेले होते. यावेळी सुरेश पाटील यांची मोठी मुलगी वैष्णवी पाटील वयवर्ष 17 आणि रमेश पाटील यांचा मोठा मुलगा उत्कर्ष पाटील वयवर्ष 13 हे दोघे तापी नदी काठावर पाण्यात असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं वैष्णवी पाटील आणि उत्कर्ष पाटील दोघेही भाऊ बहीण पाण्यात बुडाले. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी नागरिकांनी धाव घेतली. यावेळी दोघांचा शोध कार्य सुरू असताना घटनेच्या एक तासानंतर उत्कर्ष आणि वैष्णवी यांचा तापी नदी पात्रात मृतदेह आढळून आला. तापी नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा करण्यात येत असतो, त्यामुळे नदीपात्रात मोठमोठ्या प्रमाणात खड्डे असून नदीपात्रातील वाळू उपसामुळे पडलेल्या खड्ड्यांमुळे पाण्यातील अंदाज न आल्याने वैष्णवी आणि उत्कर्ष या दोघांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे.